भारत भारतीय जनता पार्टीचा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्राचे आणि भारत देशाचे आराध्य दैवत देशा श्री छत्रपती शिवाजी महाराज मानाचा मुद्रा करून आणि या ठिकाणी असलेले राधाकृष्ण मंदिर त्यालाही माझा नमस्कार करून आजच्या या रायगड संघातल्या या कार्यकर्ता मेळाव्याला माझ्या समोर असणाऱ्या माझ्या कार्यकर्ता मित्र आणि मैत्रिणी बंधू आणि तुम्हाला सर्वांना अगोदर नमस्कार करतो आणि व्यासपीठावरती असलेले सगळे मान्यवर सगळे माजी आमदार म्हणजे विनय लातू साहेब बाळासाहेब माने परत आपले धन्यश्री पाटील सूर्याकांत नर्गीजी माझे मित्र विक्रम पाटील आणि बाकी सगळेजण म्हणजे सगळ्यांची नावं घेत नाही नावं घेतलं तर मला बराच वेळ लागेल आणि समोर असलेल्या सगळे माझे आणि बघितलं आपण बघतोय की गोवा आणि महाराष्ट्र ह्याचं नातं एकदम जवळचं आहे आणि त्यातल्या त्या कोकणाचा अजून जास्त जवळचा आहे कारण आपण सगळेजण एकाच किनारपट्टीवरती आहोत आणि आपण सगळेजण शिष्करी राईस फ्रीशवर करतो होय की नाही त्यामुळे मला कोकणात आल्यावर मी घरी आल्यासारखं वाटतंय कारण स आता रात्रीचं जेवण पण दळवी साहेबांच्या घरी आहे आणि तिथं पण मासे खायला नक्की मिळेल याची मला खात्री आहे मी आज या ठिकाणी कार्यकर्ता ना येणार रात्री देवेंद्रजी साहेबांना फोन केला मी कोकणात चालू म्हटलं एवढी वर्ष कोकणातील आपल्या भारतीय जनता पार्टीच्या का कार्यकर्त्यांच्या का वरती अन्याय झालेला आहे मी काय सांगायचं त्यांना सांगा म्हणायला लागले यावेळी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वरती अध्याय होणार नाही मावळ असेल रायगड असेल सिंधुदुर्ग असेल या तिन्ही ठिकाणी तुम्ही म्हणत असाल मी पण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे माझी पण इच्छा तीच असेल कबर फुलायलाच पाहिजे खरं म्हणजे एवढी वर्ष काम केल्यानंतर तो आपला हक्क आहे ज्या ठिकाणी कब फुरायलाच पाहिजे मी पण नक्कीच की आपण माननीय मोदीजींना चार लोकसभेमध्ये आपली घोषणा आहे फिरेक बार एक बार की फिरेक बार मोदी सरकार करायला आणि इस बार चार हे आपण करण्यासाठी परत एकदा आपल्याला भारतीय जनता पार्टीचं कबळ असेल किंवा एन डी ए असेल आपले हे तिन्ही सीट भारतीय जनता पार्टीच्या कवळवरती असेल किंवा एन डी एवरती असेल आपल्याला देव्य आणायचं आहे आणि मला खात्री आहे ज्या पद्धतीने आपले सगळे कार्यकर्ते म्हणजे सकाळपासून मी म्हणजे काल रात्रीपासून तसं बघितलं तर प्रवास करतोय कार्यकर्त्यांबद्दल उत्साह जर बघितला तर नक्कीच हे तीनही सीट म्हणजे चारशे पाच मध्ये असेल आपला प्रयत्न आहे सत्तर मध्ये पार असायला पाहिजे हा आपला प्रयत्न आहे आणि त्यासाठी म्हणजे मी माझ्या दृष्टीने नक्कीच प्रयत्न करीन त्यासाठी वेगळं सांगायचं गरज नाही मी बाळासाहेब ज्या पोट तिरकीन सांगत होते मला वाटतं सकाळपासून मी त्यांचं भाषण ऐकलं नव्हतं पण आता इथं आल्यानंतर ते पण त्याच वेळी बोलायला लागले सकाळी म्हणजे सगळ्यांची भाषणं त्याच एकाच लाईनवरती आहे आपण सगळे जर कार्यकर्ते आहात कार्यकर्त्याने म्हणे मोदीजीच्या दहा वर्षात डबल इंजिनचं सरकार म्हणा किंवा मधल्या काळामध्ये थोडे दिवस जरी नसलं तरीही दहा वर्षामध्ये केलेलं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि ह्युमन डेव्हलपमेंट सगळ्यापर्यंत पोहोचवणं हे आपलं काम आहे आपलं सरकार सुरुधित अंत्योदय सर्वोदय आणि ग्रामोदय या पद्धतीने काम करते श्यामाप्रसाद मुखर्जींच्या अंत्योदय तत्वावरती अंत्योदय म्हणजे नेमकं काय कि की ज्याच्यापर्यंत कोणीच पोहोचता नाही एखादा अपंग व्यक्ती असेल एखादी आपण म्हणतोय की विधवा बहीण असेल किंवा एखादा म्हातारा आई बाबा असेल आणि केंद्राच्या आणि राज्याच्या योजना जर त्याच्यापर्यंत कोणीच पोहोचवल्या नसेल तर त्या योजना पोहोचवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे माननीय प्रधानमंत्री जेव्हा स्वतःला प्रधान सेवक म्हणून घेतात तर आपण ही सगळं त्या तत्त्वावरती अंतोदय या पद्धतीने आजपर्यंत सगळ्यांच्या पर्यंत सगळ्या सक्रें� योजना या पोहोचवल्या ग्रामोदय या तत्वावरती सांगत असताना ज्या गावामध्ये लाईट नव्हती रस्ता नव्हता ज्या गावामध्ये टॉयलेट नव्हती घर नव्हती तर ग्रामोदय या तत्वावरती माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या कृपेने त्या, त्या गावामध्ये लाईट मिळाली पाणी मिळाले रस्ते मिळाले हे ग्रामोदय या तत्वावरती केलं या सर्वांगीण विकास या भागात आपण करतोय तो सर्वोदय म्हणूनच तर आपलं सरकार सदोदित अंतोदय ग्रामोदय आणि सर्वोदय ह्या तत्वावरती चालतोय आपण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सदोदित नेशन फर्स्ट आपल्यासाठी प्रथम आहे द्वितीय पार्टी आणि तृतीय आपण आपण आपल्यासाठी राजकारण करत नाहीये आपण समाजासाठी राजकारण करतो म्हणून तर राष्ट्रप्रथम या भावनेने आजपर्यंत आपण सगळेजण काम करत आलेलो आहे जी जबाबदारी आपल्याला मिळेल त्या जबाबदारीने आपण काम केलेलं आहे आणि म्हणून तर भारतीय जनता पार्टीमध्ये माझ्यासारखा भूत कार्यकर्ता राज्याचा मुख्यमंत्री होऊ हे फक्त आहे फक्त भारतीय जनता पार्टी आपल्या सगळ्यांना माहित आहे देवेंद्रजी काउन्सिलर का पासून त्या मुख्यमंत्री पर्यंत पोहोचले आणि वेळ आल्यानंतर परत पार्टीसाठी उपमुख्यमंत्री पण झाले मान्य मोदीजीवर चहा विकत होते ते मान्य प्रधानमंत्री झाले हे फक्त आणि कुठल्याही पार्टीमध्ये झाले तुम्ही काढून बघा कुठल्याही काँग्रेस पार्टी असेल बाकी सगळ्या पार्टी असेल स्वतःच्या फॅमिली आणि स्वतःच्या कुटुंबासाठी काम करत आहे तर इथं असणारे मी महाराष्ट्रामध्ये टीका करत नाही का माहिती का सगळेच जण इकडे आलेले आहेत टीका करत असताना माझा शब्द कारण या महायुतीमध्ये सगळेच जण इकडे आलेले अजूनही आता सांगितलं की वाटेवरती म्हणजे हे महाराष्ट्रात नाहीये गोव्यामध्ये पण तेच दे। मागच्या वेळी मी मुख्यमंत्री होतो विरोधी पक्ष नेत्याच आहेत दहा जण जल भारतीय जनता पार्टीमध्ये आले यावेळी मी परत मुख्यमंत्री झालो परत विरोधी पक्ष नेत्याच आठ जण भारतीय जनता पार्टीमध्ये आले हे सगळं माझ्यामुळे नाहीये हे सगळं कुणामुळे आहे आपले नेता नरेंद्र मोदीजी यांच्यामुळे आहे सगळ्यांना पटलेलं आहे या विश्व नेता आणि या जगावरती आपण म्हणतोय की वन आर्थ वन फॅमिली वन फ्युचर म्हणजे जी ट्वेंटी असेल किंवा बाकीच्या सगळ्या कार्यक्रमात आपल्या देशाची अकरा ट्रिलियन अकरा नंबरवरची इकॉनॉमी आज पाच नंबरवरती पोहोचलेली आहे आणि माननीय मोदीजीच्या तिसऱ्या टर्म मध्ये ती तीन नंबरवरती पोहोचणार हे देऊया शक्य आहे आणि त्यासाठी आज कुठल्याही पार्टीमध्ये कोणीही माजी मुख्यमंत्री म्हणा किंवा कोणी माजी आमदार म्हणा सगळेजण भारतीय जनता पार्टीसाठी आणि हा विकसित भारत ट्वेंटी फॉर्टी सेव्हन माननीय मोदीजींची संकल्पना आहे आजादी का अमृत महोत्सव ज्यावेळा आपण मनवतोय त्या देशाच्या स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्ष आपण साजरी करतोय आणि तुमच्या पंचवीस वर्षाचा स्वप्न माननीय मोदीजीने दाखवलेलं आहे ते स्वप्न साकार करण्यासाठी सगळेजण या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायला लागले मला माहित आहे की त्याने केलेला विकास आपल्या सगळ्यांच्या समोर आहे मी जसं म्हटलं की इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट रस्ते असतील पूल असतील हॉस्पिटल असतील शाळा असतील प्रत्येक तुम्ही कन्याकुमारीपासून कश्मीरपर्यंत बघा की डबल इंजिन सरकारच्या कार्यकाळामध्ये ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी तुम्हाला खूप मोठ्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट दिसणार माझी सगळ्या कार्यकर्त्यांना एक विनंती आहे की दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस म्हणजे युपीए सरकार आपल्याला विसर पडलेलं आहे काँग्रेस सरकारमध्ये काय होतं आपला देश आणि आजच्या घडीला काय आहे आपला देश हे लोकांच्या समोर ठेवणं गरजेचं आहे कारण दोन हजार चौदा युपीए च्या मनमोहन सिंग काँग्रेस सरकारच्या कार्यकाळामध्ये हा देश कुठं नेऊन ठेवला होता या देशामध्ये काय काय होतं कारण आज अठरा वर्षाची जी मुलं आहेत त्यांना काँग्रेस सरकार माहीत नाहीये त्यानंतर टू जी थ्री जी थ्री जी हे सगळे स्कॅम माहीत नाहीये त्यांचे घोटाळे सगळे माहीत आहे या दहा वर्षाच्या का कार्यकाळामध्ये एकही घोटाळा झाला तर दा सांगा एकही घोटाळा तुम्हाला दिसणार नाहीये त्यामुळे या सगळ्याचा विकास करत असताना आपण ज्याला म्हणतोय की सर्वांगीण विकास साधायचा सा प्रयत्न जर कोणी केला असेल तर तो मोदीजीने केला आपण तसोही सांगतोय छत्रपती शिवाजी महाराज आपले आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी श्वा, महाराजाने या स्वराज्याची निर्मिती अठरा पंगड दातीला घेऊन केलेली आहे आपण आपल्या भाषणामध्ये म्हणतोय की मग या अठरा पंगड जाती कुठल्या कोण शिंपी आहे कोण नावी आहे कोण मच्छीमार आहे कोण आपला कोण होळी करणारा आहे असे वेगवेगळ्या कोण गवळी असतील अशा वेगवेगळ्या जाती धर्मातील लोक होतील या सगळ्यांना घेऊन म्हणजे जो महाराष्ट्रामध्ये असलेला मराठी माणूस आणि या वेगवेगळ्या ट्रेड मध्ये होता वेगवेगळे तो काम करत होता कधीही त्याला विभाजन केलं नव्हतं या सगळ्यांना घेऊन स्वराज्याची निर्मिती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि त्यानंतर या अठरा पंगड जातीची जर आपली अठरा ट्रेड जे आहेत त्याची आठवण जर कोणी केली असेल माननीय मोदीजीने केली का योजना काढून बघा माननीय मोदीजीने आता पीएम विश्वकर्मा योजना जी सांगितलेली आहे त्या पीएम विश्वकर्मा योजनेमध्ये विश्व ज्याला आपण स्किलिंग रिस्किलिंग आणि अपस्किलिंग स्किलिंग ज्याला म्हणतोय की ह्यामध्ये असणारा नागे असेल चप्पल लावणारा असेल कुंभार असेल शिंपी असेल किंवा बाकी सगळे जण यांना आयडेंटिफिकेशन देण्याचं काम त्यांना सरकार दरबारी नोंद देण्याचं काम जर दे पी विश्वकर्माच्या जा योजनेच्या अंतर्गत कोणी केलं असेल माननीय मोदीजीने केलं एवढ्या वरती थांबलेले नाहीये त्यांना त्याची नोंद झाल्यानंतर त्यांना परत ट्रेनिंग देणं आणि ट्रेनिंग झाल्यानंतर साडे सतरा हजार रुपये त्याच्या अकाउंट वरती नॉट रिफंडेबल हे करण्याचं काम जर कोणी केलं तर मोदीजीने केलं आणि याच्या जाऊन सांगतो आणि एवढ्या एवढ्यावरतीच नाही तर त्याचा बिझनेस त्याचा धंदा अजून वाढायला पाहिजे पण त्याला एक लाख रुपये लोन चार पर्सेंट रेट ऑफ इंटरेस्ट ते हे द्यायचं काम कोणी केलं मोदीजीने केलं आणि त्यासाठी गॅरंटी कोणाची त्यासाठी गॅरंटी कुणाची एक लाख रुपये लोन जर तुम्हाला बँकेत पाहिजे असेल चार पर्सेंट इंटरेस्ट आहे तुमच्या स्वतःच्या भावाला विचारा त्या गॅरेंटर राहतात का बघा घर को गैरंटी कुछ रुपये पूछा वर्षी दुपये वर्षी तीन लाख रुपये गैरंटी मोदी है पीएम विश्वकर्मा योजना समाज विविध भाग आज पर विचारीएम विश्वकर्मा योजने का अंतर्गत वेवेगा गोषी देने काम आपण सातत्याने माननीय मोदीजीने वेगवेगळ्या योजना काढल्या उज्ज्वला योजना असेल प्रधानमंत्री आवास योजना असेल प्रधानमंत्री विमा योजना असेल अशा योजना जर सांगायला गेला तर एक दिवस पुरणार नाही युपीए सरकार मला एक योजना सांगा विचारा काँग्रेस वाल्यांना त्याने एक योजना सांगावी त्या योजनेच्या अंतर्गत आपल्या सामान्य माणसाला त्याचा फायदा झाला कुठली योजना चालू आहे ती सांगा नाहीतर आज सांगतो मी माझ्या प्रत्येक बहिणीला तुझ्या घरामध्ये नळ द्यायचं काम जर कोणी केलं मोदीजीने केलं तिच्या घरामध्ये टॉयलेट द्यायचं जर तर मोदीजीने केलं तिच्या घरामध्ये पॉवर इलेक्ट्रिसिटी द्यायचं जर कोणी केलं तिच्या नावावरती घर करायचं काम जर कोणी केलं तर मोदीजीने केलं प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत तिला घर द्यायचं काम मोदीजीने केलं आणि या पुढेही जाऊन प्रधानमंत्री जन आरोग्य कार्ड पहिल्या वेळी पाच लाख रुपयाचं जन आरोग्य कार्ड इन्शुरन्स कार्ड हॉस्पिटल मध्ये जरी आपण गेलो तरी आपल्याला पे करायची गरज नाही हे आरोग्य कार्ड आहे आज आपण मध्ये प्रधानमंत्री आरोग्य कार्ड घेऊन गेल्यानंतर फ्री ऑफ कॉस्ट ट्रीटमेंट द्यायचं काम मोदीजीच्या मोदीजीच्या गॅरंटीमुळे होत आहे तुम्ही सांगा मला काँग्रेसची विचाराच्या काँग्रेसवाल्याला एक तरी आहे का योजना त्यांची कित्येक वर्ष या देशावरती त्यांचं सरकार आहे

स्वच्छ भारत अभियानच्या अंतर्गत देशाचे पहिले प्रधानमंत्री स्वतः झाडू रस्त्यावरती घेऊन स्वतः उतरले आणि हा देश साफ करण्यासाठी घेतला महात्मा गांधीजीच्या नंतर जर झाडू हातात कोणी घेतला असेल तर तो, तो प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी घेतला कधीही मला वाटलं की हा देश स्वच्छ करावा त्याच्या या स्वच्छ भारत मिशनच्या अंतर्गत सगळ्यांनी खूप मोठ्या प्रमाणे हा देश स्वच्छ करायला सुरुवात केली क्लीन इंडिया असेल स्टार्टअप इंडिया असेल स्टँडअप इंडिया असेल मेक इन इंडिया असेल फिट इंडिया असेल कितीतरी योजना ज्या युवकांच्या साठी महिलांच्या साठी मुद्रा असेल अशा कित्येक योजना या माने मोदीजीच्या का कार्यक्रमामध्ये सुरू झाला त्यामुळे मी माझ्या सगळ्या कार्यकर्ता बंधू आणि भगिनीला सांगतोय की दोन हजार चौदाच्या का अगोदर काय होत आणि दोन हजार चोवीस मध्ये आपली स्थिती कशी आहे हे कंपॅरिझन च्या लोकांमध्ये ठेवा हा लोकांच्या समोर ठेवणं गरजेचं आहे त्याला समजायला पाहिजे की दोन हजार चौदा अगोदर हा देश कसा होता या देशामध्ये किती स्पीड ट्रेन होत्या या देशामध्ये किती मेट्रो ट्रेन होत्या या देशामध्ये किती आपल्या आ... वंदे भारत होत्या तर सुपरफास्ट ट्रेनचा नावाचा पत्ता आज आपल्या पूर्ण देशामध्ये एटी टू सिटीज मध्ये शहरामध्ये सुपरफास्ट ट्रेन आहेत आपण बघितलं तर तीन मेट्रो ट्रेन फक्त दिल्ली कलकत्ता आणि बेंगलोर या ठिकाणी होत्या आज जवळपास आपण बघतोय की वीस शहरामध्ये मेट्रो ट्रेन आहेत आपण तसं बघितलं तर वेगवेगळ्या प्रकार कोणी सांगू शकतो नेक्स्टर हाईवे की स्पीड फक्त बारा बारा किलोमीटर पर डे होती आज अठावीस किलोमीटर पर डे ला नेक्स्टर हाईवे की स्पीड आहे कन्याकुमारी पासून कटवेल पर्यंत जो रस्ता होते तो बघा किती स्पीड ने सुरू आहे या देशामध्ये फक्त चौऱ्याहत्तर एअरपोर्ट होते आज दीडशे एअरपोर्ट आहे जे एअर कनेक्टिव्हिटी केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सुधारली आहे आपण बघतोय की कित्येक वेळा काँग्रेसचे सगळे प्रोजेक्ट हे इनकम्प्लीट प्रोजेक्ट असायचे या एनडीएच्या का कार्यकाळामध्ये ज्याचा फाउंडेशन स्टोन आम्ही करतो त्याचा उत्तावड पण भारतीय जनता पार्टी करते ही मोदीजीची गॅरंटी आहे आणि याला आपण मोदीजीची गॅरंटी म्हणतोय आपण हे सांगायला गेलं तर आपण कित्येक विषय सांगू शकतो देश नाही विदेश पातळीवरती सांगू शकतो कारण हा देश अगोदर फक्त बाकी देशांचा ते अभिनंदन करायचा आज बाकी देश आपलं अभिनंदन करतात मोदीजीचं अभिनंदन करता की आपला आपला या जगामध्ये भारत देश किती पुढे जायला लागला आपण बघतोय की आपण कुठल्याही याच्यासाठी मोठ्या रांगेने उभं राहायचं बँकेत पेमेंट करायचं असेल कुठला बिल पेमेंट करायचं असेल आज कॅशलेस फॅसिलिटीज मान्य मोदीजीने आपल्याला अवेलेबल करून दिली आठवण करून द्या कारण अठरा वर्षाचा जो वोटर आहे त्याला हे सगळं माहीत नाही कारण तो त्यावेळी आठ वर्षाचा होता तो त्यावेळी दहा वर्षाचा होता काँग्रेसने केलेलं करप्शन त्याला समजत नाहीये काँग्रेसने केलेला सगळं स्कॅम त्याच्या लक्षात नाहीये त्याला आपण आठवण करून देणं गरजेचं आहे कार्यकर्ते आहे म्हणून सांगतो ठेवणं गरजेचं आहे असं बघितलं तर स्टार्टअप नावाची गोष्ट दोन हजार चौदा मध्ये आज कितीतरी स्टार्टअप या देशामध्ये सुरुवात झाले आपण बघतोय की एलपीजी नाव उज्वला येऊ कितीतरी जणांच्या अकरा कोटी लोकांना टॉयलेट द्यायचं काम जर कोणी केलं मान्य मोदीजीने केलेलं आहे आपण जर सांगायचं झालं तर पहिल्या वेळी अकाउंट ओपन करायचं काम जनधन योजनेचे अकाउंट दोन हजार चौदा मध्ये किती अकाउंट होते लोकांचे दहा कोटी लोकांचे फक्त अकाउंट होते दहा कोटी लोकांचे एकशे चाळीस लोकसंख्या असलेल्या या देशात फक्त दहा कोटी लोकांचे अकाउंट आज किती आहे पन्नास कोटी लोकांचे अकाउंट जनधन अकाउंटच्या माध्यमातून या सगळ्यांना निवडलेलं आहे आपण तसं बघायला गेलं तर खास करून महिलांसाठी विविध योजना वेळी मान्य मोदीजीने सुरुवात केलेली आहे आपण थर्टी थ्री पर्सेंट केलं मोदीजीने विधानसभेत असेल लोकसभेत असेल तर ते राजकीय पक्ष फक्त बोलत होते त्यांचा स्वार्थ होता स्वतःसाठी स्वतःच्या घरातील लोकांसाठी माननीय मोदीजीने विचार केला आपल्या महिला बहिणींसाठी थर्टी थ्री पर्सेंट रिझर्वेशन काम माननीय मोदीजीने केलेलं आहे हेल्थ सेक्टर मध्ये जर बघितलं आपण तर प्रत्येक डिस्ट्रिक्ट मध्ये मेडिकल कॉलेज उघडायचं काम माननीय मोदीजीने केलं सुरुवातीला आपण बघतोय की फक्त थ्री एटी सेव्हन मेडिकल कॉलेजेस या देशामध्ये हो दे होत्या आज सातशे पेक्षा जास्त मेडिकल कॉलेजेस दे आपल्या देशामध्ये दे आहे दे आणि याचा फायदा आपल्या सगळ्याला होतोय जेव्हा काश्मीरचा प्रश्न येतो ना तेव्हा तिथं ते फक्त टेररिझम होता कधी कोण मरेल हे सांगता येत नव्हतं आज तिथं टुरिझम आहे प्रत्येक जण काश्मीर मध्ये जातोय टुरिझमचा अनुभव घेतोय हा बदल आहे म्हणून मित्रांनो मला वाटत आपण सगळ्याने हा बदल हा कंपेरिजन जे कंपॅरिझन दोन हजार चौदा म्हणजे काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये असलेले आज जे इंडी इंडी इंडिया जे म्हणतात ते अलायन्स अगोदर युपीए होत फक्त नाव बदललेलं आहे कोणी त्यात नवीन आलेलं नाहीये ते जुने सगळे जण आहेत म्हणजे ज्याला आपण म्हणतोय ओल्ड माइन इन न्यू वॉटर हे तेच आहेत सगळेजण त्यापेक्षा वेगळा बदल काही नाहीये त्यासाठी त्याला सांगा की अशा पद्धती जे हिंदू धर्मावरती बोलणारे असतील त्यामध्ये वेगवेगळ्या त्यामध्ये जात काही नाही सांगतो की हे सगळं सांगत असताना रामलल्ला दर्शन घेण्याचं काम आपल्याला पुढे दिली गेली कित्येक वर्ष आम्ही म्हणत होतो रामलल्ला वही आहे भारतीय हो जनता पार्टीचं ब्रिज वाक्य होत काँग्रेसवाले काय म्हणत होते वही आहे लल्ला का मंदिर बनायेंगे तारीख कब बताएंगे आता मी त्यांना सांगतो रामलल्लाचे प्राण प्रतिष्ठान झाले आणि वो तारीख राम लल्ला का दर्शन आणि सगळ्या जणांना मला वाटतं की महाराष्ट्र पण सुरू करेल रामलल्ला दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्राने ऑलरेडी सुरू केलेलं आहे तुम्हाला सगळ्यांना पण एक ट्रेन गेली आहे नंतर नाव रजिस्टर करा राहिलेल्या पण राम लल्लाच्या दर्शनाला जायचं आहे अशा पद्धतीने कित्येक इशू असेल

जे अखंड भारत हे स्वप्न बघितलं आणि ते अखंड भारत हे स्वप्न साकार करण्यासाठी मुखर्जी या त्या काँग्रेस सरकारमध्ये असलेले मंत्री होते आणि त्यांनी स्वतःच्या मंत्रिपदाचा रेजिग्नेशन दिलं की भारत देशापासून जम्मू काश्मीर हा वेगळं राहूच शकत नाही त्या देशामध्ये दे की जम्मू आणि काश्मीर या देशाचा अविभाज्य घटक आहे आणि एकोणीशे बावन मध्ये प्रवेश केला त्या दिवशी अटक झाली आणि अटक झाल्याने गुढरित्या त्यांचा मृत्यू झाला त्या दिवशी पासून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ज्या वेळ बलिदान कश्मीर हमारा आहे ही घोषणा भारतीय जनता पार्टीने आजपर्यंत मोठी झालेली आहे

तीनशे सत्तर काला हटवून परत एका अखंड भारताचं स्वप्न कोणी केलं ते मोदीजीने राष्ट्रीय मुद्दे हे आपल्या समोर आणत असताना स्वप्न हे आपल्या समोर ठेवलेलं आहे हा विकसित भारत हे करण्यासाठी आत्मनिर्भर भारत नवनिर्माण भारत या वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या तिसऱ्या टप मध्ये करायचं आहे मान्य मोदीजीकर तुम्ही सगळं तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी बघितल्या असेल कशा पद्धतीने विकास झालेला आहे आणि कशा पद्धतीने आपण बघतोय भारत देशाचं नाव झालेलं आहे मान्य मोदीजी सांगत असताना फक्त हा देश हा चार वरती आहे एक नारी शक्ती दुसरी युवा शक्ती तिसरी किसान शक्ती आणि चौथं गरीब कल्याण माननीय मोदीजीच्या मोदीजींना जा, कुठलीही जात लागत नाही धर्म लागत नाही फक्त या देशाचा विकास हा एवढा त्यांच्या समोर ध्यास आहे आणि हा ध्यास पुढे नेण्यासाठी या चार पिलर साठी फक्त काम करतात मुद्दामून तुम्ही काढून बघा नारी शक्ती युवा शक्ती किसान शक्ती आणि गरीब कल्याण प्रत्येक योजना जी आहे ही नारी शक्तीसाठी मी सांगितलेल्या वेगवेगळ्या योजना म्हणजे तुम्ही सगळ्या जरी योजना बघितल्या असेल मग एल गॅस कनेक्शन देण्यापासून हर घर नल आणि शौचालय ज्याच्या घरामध्ये टॉयलेट नव्हता त्या माझ्या बहिला महिला भगिनीला टॉयलेटची काय परिस्थिती असते ते समजेल तिच्या घरामध्ये नळ नव्हता तिला माहिती आहे किंवा चार किलोमीटर जाऊन डोक्यावरती पाणी आणावं लागत होता तो त्रास तिला कळत होता राजस्थान असेल यूपी असेल अशा वेगवेगळ्या ठिकाणी म्हणून हर घर नल ही योजना काय आहे याचं महत्त्व तिला आहे नारी शक्ती आपण म्हणतोय की नारी नारी नारीबंधन अधिनियम बिल पास करून वेगवेगळ्या योजनांसाठी देऊन मान्य मोदीजीने सन्मान केलेला आहे वेगवेगळ्या योजना तर तीन अशा वेगवेगळ्या योजना महिला भगिनींसाठी दिलेल्या आहेत दुसरं मी म्हणत की युवा शक्ती आज का अमृत एका मध्ये आपल्या देशाचा असलेला युवक हा पुढच्या आपल्याला म्हणजे विकसित भारताचा खऱ्या अर्थाने नागरिक असेल विकसित भारताच्या खऱ्या अर्थाने नागरिक होण्यासाठी त्याला स्किल्ड करण्याचं काम जर कोणी केलं तर एनडीए सरकारने केलं भाजपा सरकारने केलं त्यासाठी मी म्हणेल स्किल डेव्हलपमेंट नावाची नवीन वर्गालय सुरू करण्याचा दोन हजार चौदा मध्ये पहिल्या वेळी जर स्टेप घेतली तर ती मोदीजीने केलं आजपर्यंत काँग्रेसने फक्त हात दाखवायचं काम, काम केलं त्या हाताला कधी काम द्यायचं काम नाही केलं त्या हाताला जर काम दिलं तर मोदी सरकारने दिलेलं आहे स्किल डेव्हलपमेंटच्या इंडिया मुद्रा लोन अशा वेगवेगळ्या कितीतरी योजना असेल मार्फत आजच्या आजचे तरुण जे आहेत या तरुणाला काम द्यायचं काम माननीय मोदीजीच्या सरकारमध्ये झालेलं आहे आणि जेव्हा मी किसान शक्तीच्या वरती बोलतोय जो किसान अन्नदाता आहे तुम्ही पहिल्या काढून बघा की या किसान किसान विमा योजना असेल सॉइल हेल्थ कार्ड असेल किसान फसल योजना असेल वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना मोदीजीच्या सरकारच्या काळात सुरू झालेल्या आहे आणि सॉइल हेल्थ कार्ड तर आणि त्या यूपीए सरकारच्या वेळी आम्हाला आमच्या हेल्थ कार्ड चा माहिती नव्हतं सॉइल हेल्थ कार्ड कुठलं माननीय मोदीजी शेतकऱ्याला त्याच्या जमिनीचं हेल्थ कार्ड द्यायचं काम केलेलं आहे आज शेतकऱ्याला त्याला क्रेडिट कार्ड जे मिळते त्याला जमीन घाण ठेवायची गरज नाही तो असेल किंवा त्यालाही गॅरंटी मोदीजीची गॅरंटी आहे प्रत्येक गोष्टीला मोदीजीने स्वतःची गॅरंटी दिलेली आहे म्हणून किसान शक्ती ही किसान शक्ती आपल्याला दिसते आणि चौथी गोष्ट गरीब कल्याण या पूर्ण एकशे चाळीस कोटीच्या जनतेमध्ये कोणही एकही दिवस भूकाला झोपला पाहिजे प्रत्येकाला दोन अन्न तरी मिळायला पाहिजे म्हणून वन वन रेशन रेशन कार्ड याच्या अंतर्गत त्याला काम पुढची पाच वर्ष जर कोणी केलं असेल ते मोदीजीने कर चार पिढ्यांवरती आपला देश चालतोय महिला युवा शक्ती किसान शक्ती आणि गरीब कल्याण मित्र मी आपल्याला सांगायला आलेला आहे विकसित भारताचं स्वप्न साकार करायला माननीय मोदीजींना नवभारत निर्माण करायला आपल्या या ठिकाणी असणाऱ्या तीनही मतदारसंघामध्ये आपल्याला कबळ फुलवायचं आहे हे नक्कीच आपण नाही एन डी एका चारशे तीनही मतदारसंघ असायला पाहिजे नाहीतर तीनशे सत्तर मध्ये आपल्याला तिन्ही कबळ पाहिजे पाहिजे का नाही आणि पाहिजे असेल विशेष करून ज्यावेळी मुख्यमंत्र्याला या ठिकाणी पाठवतात आपण विचार करायला पाहिजे देवेंद्रजी किती आहे एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री जर तुमच्यामध्ये येतोय क्लस्टर प्रमुख म्हणून आणि तुमचा घेतोय तर भारतीय जनता पार्टीने मावळ असेल रायगड असेल सिंधुदुर्ग असेल हे आपल्या लक्षात असायला पाहिजे म्हणून आपल्या सगळ्यांना मी सांगायला आलेलो आहे विकसित भारताचं स्वप्न साकार करायला कोंकण वासी सज्ज आहेत की नाही तर माझ्या बरोबर बोला भारत

পক্ষপ্রয়ার